कधी कधी म्हणतात नितेश राणेसारखे साहेब आले, साहेबच दिसतात हे. साहेब चला चहा प्या, नितेश राणे दिसतो, फोटो काढा म्हणतात माझ्याबरोबर, नाही का. माझा चेहरा हा नितेश राणेंसारखा दिसतो हे मला सुद्धा माहीत नव्हता. ज्यावेळेस आपले TV बाईटवाले वगैरे आले, काही मंडळी मित्रमंडळ होते, त्यांनी म्हणले अरे नितेश राणे आले तिथं, नितेश राणे. आणि मग मला कळलं की माझा चेहरा नितेश राणेसारखा आहे.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज वेळापूर मुक्कामी आहे आणि याच वेळापूरच्या तळाच्या शेजारी वारकरी मोठं भवन उभारले आणि भवनाच्या बाहेरच हे दादा आहेत. खरं तर यांची आणि चेहरापट्टी जी मिळती जुळती आहे ती नितेश राणेंसारखीच आहे. एक तर विधानसभेमध्ये आहेत आणि एक वारकरीमध्ये आहेत आणि नितेश राणे हे आपल्या समवेत आहेत असं वारकऱ्यांना देखील वाटतं आणि वारकरी देखील त्यांच्यासोबत फोटो काढतात, चर्चा करतात. मात्र हे नितेश राणे, तुमचं नाव काय मूळ?
दिनेश महाराज पवार, दिनेश मदन पवार.
दिनेश महाराज पवार हे वारकऱ्यामध्ये वारी संप्रदायामध्ये जो गंध लावला जातो त्याचे असे ठसे बनवण्याचं काम करतात आणि वारीमध्ये हे विकतात आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. माऊली, किती वर्षाली वारी करताय?
24 वर्ष आले वारी चाललेले, 24 वर्ष हो.
24.
त्याच्यामध्ये आपलं कालखंडामध्ये फक्त लॉकडाऊनचा काळ म्हणजे जे होतं कोरोना, त्याच्यामध्ये बंद, बाकी एक दिवस एक वर्ष फक्त खंड झालेला आहे.
वाटतं का चेहऱ्यांचा मिळता जुळता?
हा मग वाटतो ना, वाटतो मग.
वाटतोय?
वाटतो वाटतो.
म्हणजे काय, एक विधानसभेत आहे तर एक वारीमध्ये आहेत. माऊली, किती वर्ष आले वारी करताय?
24 वर्ष माऊली वारी चालू आहे आता.
कुठली आपली ओळख करून द्या जरा.
आता मी राहायला देहूगाव, जन्म माझा धुळे खानदेशमध्ये झालेला आहे आणि खानदेशमधून काही वर्षानंतर मी आपलं देहूमध्ये आलो वडिलांबरोबर आणि 20 वर्ष आलं म्हणजे 25 वर्ष आलं आज तिथंच आहे मी देहूगावमध्ये, देहू क्षेत्र निवासी तिथंच, तुकोबारायांच्या गावामध्येच.
बर, तुकोबारायांच्या गावामध्ये किती वर्षाली वारी करताय?
हो. आता 24 वर्ष वारी झाली, 24वी वारी झालेली माझी. फक्त एक खंड झाला आपला कालखंड म्हणजे कोरोना काळातला, हो, बाकी नाही.
कोरोनाचा काय दिलं वारीने?
बाकी मग वारीने भरपूर काय दिलं, न मागता सगळं काय दिलेलं आहे असं म्हणायचं.
बर,
जेवढं भेटलं तेवढं त्याच्यात समाधान.
पण आता हे पहिल्यापासूनच काय आता किंवा अलीकडे काय वारीमध्ये व्यवसाय?
नाही, भरपूर वर्ष आता हेच चालू आहे माऊली, दुसरं काय तसं काय कीर्तन प्रवचन वगैरे करतोय, भारूड करतोच आहे मी.
हा,
आणि त्याच्यामध्ये आपलं जी सेवा, जसं पहिले गंध लावणे सेवा होती, त्याच्यामध्ये पांडुरंगाने आपल्याला बुद्धी द्यावी की बनव बाबा, नाही का, तर सुरुवात झाली आपलं बनवायची, असं आलं.
आता कुठल्या कुठल्या प्रकारचे बनवले तुम्ही?
आता माझ्याकडे हे पांडुरंगाचं आहे, पांडुरंगाचं माझ्या आता लेटेस्ट म्हणतात नाही का, लेटेस्ट नवीन मॉडेल आहे माऊली, बरोबर आहे का?
हा हा
बोला, बोलले तर मग. हां, आता नवीन आहे की नाही?
हा,
हां, तसं आता हे माऊलींचा आपला रेग्युलर जो आहे संत तुकाराम महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज सगळ्यांना लावलं जातं. तसं एकनाथ महाराज झाल्यानंतर जे संभाजी महाराज म्हणतो आपण, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र संभाजी महाराजांचा ग्रंथ ओम नमः शिवाय त्रिशूल आहे, आपण हे पाहू शकता. आता याची किंमत 10 रुपये सरासरी ठेवलेली आहे. लहान मोठा जरी घेतला सगळ्यांच्या सोयीनुसार, म्हणजे कसं की लहान जरी घेतला, लहान बाळासाठी जरी लागला तर 10 रुपये, मोठे बाबा असेल त्यांच्यासाठी पण 10 रुपये, मोठा जरी गंधाचा साचा घेतला 10 रुपये किंमत आपण ठेवलेली आहे सरासरी.
आता वारीमध्ये सरासरी तसं टार्गेट तर काढलेलं नाही, जे होईल ते पांडुरंग देईल म्हणायचं.
दिल म्हणायचं.
हा, दिवसाला 1000-1200 रुपये होऊन जातात, पोटापुरता सुटता असं म्हणायचं.
नाही, हे सगळं झालं तर तुम्ही हे करताय, वारीमध्ये चालताय, मग तुमचं जरा चेहरा पट्टी मिळते जुळते, आपल्या विधानसभेचे आमदार आहेत निलेश राणे, त्यांच्यासमोर जुळते, मग काय वारीत लोक तुम्हाला विचारतात की नाही?
हां, विचारतात, कधी कधी म्हणतात नितेश राणे सारखे साहेब आले, साहेबच दिसतात हे, साहेब चला चहा प्या, भरपूर काही सेवा करते, तसं काही चिंता नाही.
एखादा अनुभव सांगा.
आता मराठा मोर्चा आपला दादांचा, म्हणजे जरांगे पाटील आपले जे दादा आहेत त्यांचा मोर्चा आपला पुण्यातून म्हणजे स्वारगेटवरून पुण्याकडे रवाना झाला. डेक्कनकडे जात असताना माझा चेहरा हा नितेश राणेंसारखा दिसतो हे मला सुद्धा माहीत नव्हतं. ज्यावेळेस आपले TV बाईटवाले वगैरे आले, काही मंडळी मित्रमंडळ होते, त्यांनी म्हणले अरे नितेश राणे आले तिथं, नितेश राणे. आणि मग मला कळलं की माझा चेहरा नितेश राणेसारखा आहे, म्हणजे मला सुद्धा माहीत नव्हतं.
नितेश राणे.
जय. आणि काही दिवस आपलं चालता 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 मग माहीत पडले महाराज. आता चाललं.
वारकरी तुम्हाला बघून थांबवतात की नाही? असं तुमचा चेहरा
थांबवतात ना भरपूर ठिकाणी. आता पुण्यात तर म्हणजे भरपूर ठिकाणी सत्कार पण झाला भरपूर ठिकाणी माझा. आणि आता लोणंद, आता मागे जे गाव गेलं आपलं, त्या गावात पण बऱ्यापैकी सहयोग सहयोग, हो बरोबर.
झाला. खूप.
नितेश राणे म्हणून म्हणे बोलवायचे, माऊली या आपल्या घरी, चहा वगैरे झाला वगैरे, म्हणजे जेवणाची सोय, रामकृष्ण हरी म्हणायचं. तसं दक्षिणा वगैरे कोणाकडनं मागत नाही की बाबा नितेश राणे दिसतो फोटो काढा म्हणतात माझ्याबरोबर, नाही का.
हा.
तसं का मी म्हणत नाही की बाबा मला तुम्ही द्या का काय, तसं काय नाही. विनामूल्य सेवा, फोटो काढायला काय आपल्याला काय पैसे लागत नाही, नाही का असं.
तर वारीमधल्या अशा जे काही गमती जमती आहेत, एक विधानसभेत आहेत तर एक हे वारीमध्ये आहेत आणि हे हुबेहूब त्यांच्यासारखे दिसत आहेत आणि वारकरी देखील त्यांना बघण्यासाठी गर्दी करतात, फोटो काढतात त्यांच्या समवेत. तर ही अशी वारीतली गमती जमती आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, वेळापूर.